Pratibha तांदूळ इंगा. पहिला सण बेंद्राचा आलाय, तांदूळ धुवून उन्हात घाल. त्याच्या चकल्या कर.
अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. जाड तांदूळ अर्धा किलो घेतले आहेत. ह्या वाटीप्रमाणे 5 वाटे असे तांदूळ घेतले आहेत. त्याला स्वच्छ निवडून आता स्वच्छ धुवायचं आणि उन्हात सुती कापडावर वाळत ठेवायचं आणि नंतर भाजणी करून घ्यायची. तांदळाला स्वच्छ धुवून घ्यायचं. 5 मिनिट नितरत ठेवायचं आणि मग उन्हाला सुती कापडावर वाळत ठेवायचं, उन्हात घालायचं. उन्हात वाळत आता घालत आहे आम्ही. तांदूळ वाळत आहेत. आता पूर्णपणे वाळले, आता ते गिरणीतून दळून आणणार आहे, भाजून दळून आणणार आहे. तर पूर्णपणे वाळले आहेत, आता वाळले आहेत. आता त्याला भाजणी करून घेऊया त्याची. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. तर आता तांदूळ भाजून घ्यायचे. आचेवरती 5-10 मिनिट भाजून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं. भाजणी जर चांगली झाली तर चकल्याही खुसखुशीत लागतात आणि चवीलाही चांगले लागतात. आता तांदूळ काढून घेत आहोत. चांगल्या प्रकारे भाजणी करून घ्यायची. आता ह्या लहान वाटीने 2 वाटी पोहे घ्यायचे, भाजून घ्यायचे व्यवस्थित मंद आचेवरती. चांगल्या प्रकारे भाजून घेतले आहेत. आता त्याच वाटीप्रमाणे 2 वाटी चणा डाळ भाजून, डाळ आता पूर्णपणे भाजून झाली आहे. उडीद डाळ घेतली आहे, ती अर्धी वाटी घेतली आहे. त्याच वाटीप्रमाणे अर्धा वाटी घ्यायची. शाबू पण अर्धी वाटी घेतली, 2 चमचे घेतले शाबू. 2 चमचे शाबू घेतले आहे, ती आता भाजून घ्यायची. धने अर्धे वाटी घेतली आहे. धने घातल्यामुळे चकली खूपच रुचकर होते आणि चविष्ट लागते. धन्यामध्ये 2 चमचे जिरे भाजायला टाकायचे. अशा प्रकारे ही सगळी भाजणी खमंग भाजून झाली आणि त्याचा वासही भारी सुटला आहे. आता ही भाजणी जरा गार झाल्यानंतर 2 तासाने गिरणीमधून दळून आणायचे. चकलीची भाजणी केली होती ती गिरणीमधून दळून आणलं आहे. हे पीठ अर्धा किलो आहे. वाटीभर तेल काढून घेतले आहे, ते त्यात घालायचे व मिक्स करून घ्यायचं चमच्याने. असं मिक्स केलं की तेल घालून तर पीठ हलकं होतं.
त्यामध्ये लाल तिखट 2 चमचा आपल्या आवडीनुसार घालायचे. ओवा अर्धा चमचा घेतला आहे. मीठ चवीनुसार घालायचं. तीळ 1 चमचा घेतला आहे. चकलीचा मसाला अर्धा किलो रुचिरा. त्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. त्यामध्ये कोमट केलेलं पाणी घालून घ्यायचं. त्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं, घट्ट मळून घ्यायचं. चांगल्या प्रकारे मळून घेतलं आहे. ह्या पिठाला अर्धा तास तरी ठेवायचं. मग प्लेट झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर मग करायच्या चकल्या छान होतात. अर्ध्या तासानंतर छोटे छोटे गोळे आणि चांगले मळायचे आणि त्याच्या चकल्या पाडायच्या. ह्याच्या जर चकल्या पाडताना जर लहान लहान गोळे करून घेत असेल तर कोमट पाण्याने ते गोळे करायचे आणि चकल्या पाड. अशा प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या आपल्याला आवडीच्या आकारानुसार. अशा प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या. आपल्याला आवडील अशा आकारानुसार घ्यायच्या आणि शेवटी त्याचं ते टोक चिटकवायचं, म्हणजे चकली निसटत नाही. तेल तापत ठेवलं होतं ते कडल्या तर त्यात चकल्या तळून घ्यायच्या. मंद आचेवरती भाजायच्या आणि चांगल्या भाजायच्या, म्हणजे चकल्या चांगल्या लागतात. मंद आचेवरती दोन्ही बाजूने चांगल्या भाजून घ्यायच्या 5-5 मिनिट तरी. अशा प्रकारे चकल्या मंद आचेवरती चांगल्या भाजून घ्यायच्या व तेल त्याचं नितरायचं.
सरकारी बेंद्राच्या कुसकुशीत चकल्या तयार आहेत. नक्कीच लाईक करा.
जर चकलीचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेंद्रानिमित्त आमच्या गावात केले आहे, त्यामुळे तुम्हाला आवडल्यास रेसिपी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.